हनुमानजीने राणा दाम्पत्याला प्रसाद दिला - बच्चू कडू. आज पहाटे अमरावतीत झालेल्या वादळी वाऱ्यानं भाजप उमेदवार आणि खासदार नवनीत राणा यांचं प्रचार कार्यालय जमीनदोस्त झालं होतं. यावर बच्चू कडू यांनी राणा दाम्पत्याला टोला लगावला. हनुमानजी विटंबना आणि अवमान राणा दाम्पत्यानं केलाय. मंदिरात होणारी हनुमान चालिसा रस्त्यावर आली, त्यामुळे आज हनुमानजीने आज प्रसाद दिलाय, अशी टीका बच्चू कडू यांनी यावेळी केली.
भाऊ, अकोल्यामध्ये तुमचा फोटो लावून महाविकास आघाडी प्रचार करत आहे. तुम्ही अकोल्यामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा दिला का?
नाही, मग आपण कार्यकर्त्यांनी बैठक घेतली होती, काही त्यांनी सांगितलं होतं की आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायच्या मानसिकतेत आहे, पण मी त्यांना सांगितलं की असा कुठलाही पाठिंबा देऊ नये आणि आत्ता तुमच्या माध्यमातून जे समजतंय त्याची लगेच शहानिशा करू आणि त्यांना पत्र देऊ.
महाविकास आघाडी जे आहे ते तुमचा अजूनही पाठिंबा असल्याचं बोलतोय आणि तुमचा फोटो लावून प्रचार सुद्धा करत आहे.
तर मला वाटते माहीत नाही, मी माहिती घेऊन लगेच त्याच्यावर कारवाई करू.
तसा ठराव आपल्याकडे आला होता, तो ठराव
प्रस्ताव आला होता पण आम्ही निर्णय घेतला नाही, कुठेही पाठिंबा नाही. जे काही भूमिका कार्यकर्त्यांची असेल त्या त्या स्तरावर त्यांनी घ्यावी.
पण कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे, मीटिंग घेतल्यानंतर, ठराव घेतल्यानंतर बच्चू भाऊंनी हे म्हटलेलं आहे की ठराव जर कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे त्या त्या अनुषंगाने आम्ही तो विचार करू.
बर.
नाही, मला असं वाटते का मी अजून काही त्याला हिरवी झेंडी दिलेली नाही आहे, त्याच्यानं प्रश्नच येत नाही.
भाऊ, आज शनिवार आहे. शनिवार हा हनुमानजीचा दिवस मानला जाते. आज जर पाहिलं तर एक खूप मोठं वादळ आलं होतं आणि त्या वादळामध्ये नवनीत राणा यांचं मुख्य प्रचार कार्यालय जे आहे ते उडून गेलेलं आहे. कसं पाहताय सगळं?
हनुमानजीचा विटंबनच झाला आहे ना. मंदिरात होणारी चालीसा रस्त्यावर म्हणण्याचे दिवस आले. बाळासाहेबाच्या मातोश्रीवर ज्यांनी अख्ख्या देशाला हिंदुत्व सांगितलं त्यांचेच फोटो लावते आता ते. बाळासाहेब मातोश्री म्हणजे बाळासाहेब हे समीकरण आहे, पुऱ्या देशाला माहीत आहे. आणि तिथं आपण पाहतोय का अशा पद्धतीचं हनुमान चालीसा म्हणून मला वाटते अवमान झालेला आहे आणि हनुमानजीनं आज प्रसाद दिलेला आहे त्यांचा. चला.
Bureau report, SBN Marathi, Amravati.